सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आग्रही असणारे पलूस नगर परिषदेचे माजी गटनेते माननीय सुहासरावजी पुदाले साहेब, आता विनंती, बसा प्लीज साहेब, बोला.
पलूस नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या काँग्रेस आय पक्षाच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार समारंभ, रॅली आणि जाहीर सभा यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालो आहोत. या सभेसाठी उपस्थित असणारे ज्यांनी खऱ्या अर्थानं या निवडणुकीची धुरा अतिशय सक्षमपणानं स्वतःच्या हातात घे घेतलेली आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवतोय ते आपल्या सगळ्यांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार विश्वजितजी कदम साहेब यांचं मी या ठिकाणी प्रथम स्वागत करतो. या रॅलीसाठी उपस्थित असणारे ज्यांनी आवर्जून आपली उपस्थिती राव लावली ते जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशालभाऊ पाटील हे या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचंही या ठिकाणी मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याच पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते, पलूस तालुक्याचे नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांचंही स्वागत करतो. कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित असणारे तालुक्याचे नेते जे के बापू जाधव, सत्यविजय बँकेचे प्रमुख संचालक बाळासाहेब पवार बापू, या ठिकाणी उपस्थित असणारे प्रदेशचे काँग्रेस प्रदेशचे प्रतिनिधी उत्तमभाऊ पवार, या सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे सावंतपूरचे ज्येष्ठ नेते गणपतराव तात्या सावंत, या ठिकाणी मगाशी रॅलीला उपस्थित असणारे <clears throat> सांडगेवाडीचे आपले मार्गदर्शक शरदकाका शिंदे, या ठिकाणी तालुक्यातून अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी आजच्या उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी प्रथम स्वागत करतो. त्याच पद्धतीनं आपल्या पलूसचे ज्येष्ठ नेते मानसिंगराव नाना, पलूस सहकारी बँकेचे संचालक वैभवरावजी पुदाले साहेब, आपल्या सर्वांचे नेते आणि स्वर्गीय खाशाबांना दळवी यांचा विचाराचा वारसा आणि वसा घेऊन या ठिकाणी काम करणारे विशालभाऊ दळवी, या ठिकाणी उपस्थित असणारे कुस्ती कमिटीचे माजी अध्यक्ष भरतभैया इनाम इनामदार, सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक आणि आपले मार्गदर्शक गण आजचे उमेदवार आपल्या प्रभाग दहाचे गणपतराव पुदाले आप्पा, पलूस सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन प्रकाश आप्पा पाटील, पलूस तालुका काँग्रेसचे कार्याध्यक्ष गिरीश काका गोंदिल, या ठिकाणी माजी उपनगराध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक विक्रमाप्पा पाटील, आजच्या या कार्यक्रमासाठी <clears throat> सर्व उमेदवार प्रभागातले या ठिकाणी वीस उमेदवार उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. उपस्थित असणारे सर्व सोशल आणि प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि आमच्या आणि सर्व उमेदवारांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असणारे उमेदवारांचे सर्व हितचिंतक मार्गदर्शक बंधू आणि भगिनी या सर्वांचं या ठिकाणी पहिल्यांदा आपण स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं गेले महिनाभर म्हणा किंवा गेले पंधरा दिवस काही घडामोडी चालले त्याचा उल्लेख या ठिकाणी करणं गरजेचं आहे. पलूस नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक लागली आणि आपल्याला माहीत आहे की सुरुवातीलाच थेट नगराध्यक्षासाठी महिला सर्वसाधारण हे आरक्षण पडलं आणि इतर प्रभागातली ही आरक्षणं नंतर झाले. खरं तर महिला थेट नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं आणि मुख्यतः माननीय बाळासाहेब कदम आणि महेंद्र अप्पांनी सर्व समावेश सर्व लोकांशी चर्चा करून तळागाळातील प्रत्येक कार्यकर्त्याशी चर्चा केली आणि <clears throat> माझी पत्नी सौ संजीवनी सुहास पुदाले यांना उमेदवारी दिली, याबद्दल पहिल्यांदा त्यांचा आभार मानतो. परंतु ही उमेदवारी देत असताना काही सक्षम उमेदवार या ठिकाणी या पदासाठी इच्छुक होते. आपण इतर पक्षातले <clears throat> नगराध्यक्ष पदाची जी काय चढाओढ चालली आहे ते बघितले, परंतु काँग्रेस आहे पक्षामध्ये या ठिकाणी भरतभाई इनामदार स्वतःच्या घरातल्या उमेदवारीसाठी इच्छुक होते. त्याच पद्धतीनं गिरीश काका गोंदिले स्वतःच्या घरच्या उमेदवारासाठी इच्छुक होते, विक्रम आप्पाही स्वतःच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते. किंबहुना ही उमेदवारी करत असताना <clears throat> Balasaheb आणि महेंद्र आप्पांनी दिले सूचनेनुसार की बाबा तुमच्या घरात एखादी उमेदवारी द्यायची झाली तर तुम्ही एकत्रितरित्या विचार करून उमेदवारासाठी नाव सांगा असं ज्यावेळेस सांगितलं. खरं तर गेले काही वर्षे सहकार क्षेत्रामध्ये काम करणारे आपले नेते वैभवरावजी पुदाले साहेब यांच्या पत्नी आणि आमच्या वहिनी वृषालीताई <clears throat> यांचंही नाव अग्रभागी होतं. परंतु गेले काही वर्षे आम्ही दोघंही राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. आमच्या पत्नी संजीवनी या समर्थ स्कूलच्या माध्यमातून शैक्षणिक संचालिका म्हणून काम करतायत आणि घरातली सगळीच मंडळी आपण राजकीय क्षेत्रामध्ये जर बाहेर पडलो तर घराला घरपण राहणार नाही. मी माझी घरची जबाबदारी प्रामाणिक प्रामाणिकपणे पार पडते आणि संजीवनीचं नाव तुम्ही घ्या हे अतिशय चांगल्या पद्धतीची सूचना वहिनीने केली, याबद्दल त्यांचंही खरं तर या सर्वांसमोर आभार मानलं पाहिजे. राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं दातृत्व जे काय असते ते ज्यांनी दाखवलं आपल्या पलूस शहराला आणि सामाजिक कार्यामध्ये जे नेहमी अग्रसर राहिले स्वर्गीय वसंतरावजी पुदालेदादांच्या विचारानं जे काम करतायत ते आमचे बंधू गणपतराव पुदाले आप्पा यांच्या वहिनी <clears throat> यांच्या पत्नी आमच्या वहिनी सौ अश्विनी यांचंही नाव या ठिकाणी या पदासाठी होतं. परंतु आप्पांनी मोठ्या मनानं माझ्या पत्नीपेक्षा मी स्वतः या ठिकाणी उमेदवारी करून यामध्ये काम करण्यास इच्छुक आहे आणि संजीवनीलाच उमेदवारी द्या ही जी भूमिका घेतली त्याबद्दल खऱ्या अर्थानं त्यांचंही धन्यवाद मानले पाहिजेत. मी सांगण्याची भूमिका एवढीच होती की पुढच्या बाजूला नगराध्यक्ष पदासाठी चढाओढ चालू असताना काँग्रेस पक्षातली आपले सर्व नेते मंडळी मात्र सामोपचारानं कुणाची उमेदवारी बाळासाहेब देतील त्याच उमेदवाराशी पाठीशी राहायची भूमिका घेऊन राहिले. ही भूमिका जी काँग्रेसची विचारधारा आहे, आपल्या सर्व स्वर्गीय वसंतरावजी पुदालदादा असतील, स्वर्गीय खाशाबांना दळवी असतील, स्वर्गीय गुंडादाजी असतील, स्वर्गीय अमरभाऊ इनामदार असतील आणि खऱ्या अर्थानं गेले पंचवीस ते तीस वर्षे या भागाचा कायापालट करणारे स्वर्गीय पतंगरावजी कदम यांनी जो आपल्याला विचार दिलेला आहे काँग्रेस पक्षाचा, तो विचार मानणारी सगळी मंडळी असल्यामुळं सगळ्यांनी एकमतानं माझ्या पत्नीचं नाव पुढं केलं आणि त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचं सगळ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. प्रभागातल्या उमेदवारी देत असताना सुद्धा बऱ्याच ठिकाणी इच्छुकांची भरपूर संख्या होती. बाहेर काय जरी चर्चा असली तरी काँग्रेसचं वातावरण चांगलं होतं. गेले पाच वर्षे सत्ता असताना आणि चार वर्षे प्रशासकीय कालावधी जरी असला तरी बाळासाहेबांच्या माध्यमातून जो विकासाचा आलेख आपण चढता ठेवला त्यामुळे काँग्रेस पक्षातून उमेदवारी करायला अनेक इच्छुक होते. पण काही तांत्रिक अडचणी, काही गोष्टी प्रभाग नंबर एकमध्ये मला सगळ्यात उल्लेख केला पाहिजे ते आपल्या अनेक वर्षे त्या ठिकाणी राजकारण करणारे आपले इसुगडे जे भावकी आहे त्या भावकीतील सर्व मंडळींनी खऱ्या अर्थानं यावेळेला काहीतरी घरची तांत्रिक अडचण असल्यामुळं आमचा उमेदवार घरचा यावेळेला नाही, तुम्ही जो उमेदवार द्याल त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही राहतो ही भूमिका घेतली आणि त्यामुळं नव्याने आलेले विजय जाधव जे अतिशय युवकांचा मोठा संच घेऊन आपल्या इथं आले आहेत त्यांना संधी देणं आणि त्या प्रभागातल्या उमेदवारी निश्चित करणं खऱ्या अर्थानं सुकर झालं. प्रभाग नंबर दोनमध्ये देखील अशीच परिस्थिती होती. खरं तर संपतराव फाळके काका हे आपल्या काँग्रेस पक्षामध्ये काम करणारे एक मोठं व्यक्तिमत्व आहे. त्यांचे चिरंजीव अभिजित इच्छुक होते, पण त्यांनी सुद्धा स्वर्गीय खाशाबानांच्या पाठीमागं त्यांच्या घराला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी रोहितच्या नावाला पसंती मोठ्या मनाने दिली. हा एक खरं तर फार मोठ्या मनाचा या ठिकाणी उल्लेख आपण केला पाहिजे. त्याच ठिकाणी सदामते कंपनीच्या दे देखील तीन उमेदवार इच्छुक असून देखील जे नाव बाळासाहेबांनी फायनल केलं त्याच्या पाठीमागं सगळी आगरकमाने या ठिकाणी राहिली. मग त्यामध्ये विशाल सदामते असतील, प्रशांतची समजूत बाळासाहेब काढतील, तो काही वेगळा प्रवास जाणार आहे याची आपणाला खात्री आहे. तीन नंबर प्रभागामध्ये <clears throat> स्वर्गीय अमरभाऊ इनामदारांच्या पाठीमागं त्यांच्या घराला न्याय देण्याच्या भूमिकेतून त्यांच्या पत्नी यांना उमेदवारी देण्याची भरतभाई यांनी भूमिका घेतली आणि त्या प्रभागातील सर्वच काही इच्छुक असतील, अभिजित सीतापे असतील, अमित चव्हाण असतील, यांनी मोठ्या मनाने की बाबा आम्ही उमेदवारी सुद्धा अर्ज भरणार नाही, तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो मान्य अशी भूमिका घेतली. केडी साहेबांनी देखील त्यांच्या विचाराचा मनुष्य देत असताना त्या प्रभागातले इच्छुक निशिकांत कांबळे असतील किंवा सगळ्यात अग्रेसर खऱ्या अर्थानं असणारे आदित्य वाघमारे म्हणजे ज्याला सोन्या या नावानं आपण ओळखतो, यांनी मोठ्या मनाने दिलेल्या उमेदवाराला या ठिकाणी पाठिंबा दिला आणि ते आता या प्रचारामध्ये या सक्रिय आहेत.
चार नंबर प्रभागाचा सुद्धा आपण त्याच पद्धतीनं उल्लेख केला पाहिजे की त्या प्रभागातली नेहमी आपली उमेदवारी सिसा कंपनी किंवा आपण धनगर समाज म्हणू त्यामध्ये आणि कोष्टी समाजामध्ये असताना, परंतु ओपनचा उमेदवार आल्यामुळं अनेक नवीन उमेदवार धीरज घोरपडे आपल्यामध्ये सहभागी होत असल्यामुळे त्या मंडळींनी सुद्धा त्या मोठ्या मनानं, त्यात सिसा नाना असतील, ईश्वर सिसा असतील, प्रकाश कचरे असतील, विलासदादा असतील, अनेक मंडळी आहेत, मोठ्या मनानं नवीन येणाऱ्या युवकांना साथ देऊया आणि बेरजेचं राजकारण करूया ही भूमिका घेऊन थांबण्याची या ठिकाणी त्या निर्णय घेतला. पाच नंबर प्रभागामध्ये ओबीसी पुरुषाची सीट देत असताना गेले काही वर्ष आमच्याबरोबर सातत्यानं काम करणारे मिलिंद डाके बापू असतील, विजय डाके भाऊ असतील, परंतु त्यांनी नव्यानं <clears throat> संधी देत असताना आम्ही काही वर्ष काम केलं, आमच्यातील एक उमेदवार ज्यांना खाली आपण सिसा समाजामध्ये उमेदवारी देऊ शकलो नाही, त्या संदीप नानांची उमेदवारी त्यांनी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी उचलून धरली. हा एक मनाचा मोठेपणा काँग्रेसच्या सर्व विचार मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे. सहा नंबरमध्ये सुद्धा आपण अमोल पापा बोरे यांच्या पत्नीपूर्वी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं, रेखाताई बोरे यांची उमेदवारी फायनल झाली आणि गेल्या अनेक वर्षे काँग्रेसची विचारधारा मानून एका सर्वसामान्य कुटुंबातील मोटकटी जे आहेत, जे पतंगराव कदम साहेब असतील, खाशाबांना असतील, पुदालदादा यांना मानून काम करत होते, ते एका सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवारी आपण या ठिकाणी त्या सहा नंबर प्रभागामध्ये दिलेल्या आहे. सात नंबरमध्ये अशीच रचिके सर्व उमेदवारांची होत होती, परंतु सगळे जे इच्छुक उमेदवार होते त्यांनी तिथं जी उमेदवारी दिल्या विक्रम आप्पांची आणि गिरीश काकांची ती मान्य करून माणिकदादा बोरेवरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आणि ते प्रचारामध्ये सुद्धा स सहभागी झालेले आहेत. आठ नंबरमध्ये सुद्धा ओपनच्या उमेदवारीला ओपन महिलेच्या ऋषिकेश आबा दावेदार होते, परंतु ज्यावेळेला सर्व मंडळींनी अभय पाटलांच्या मिस पत्नीची उमेदवारी जाहीर केली त्यावेळेला ऋषिकेश आबा गेल्या तीन चार दिवस प्रचारामध्ये आमच्या या संपूर्णपणे सक्रिय झाले, त्यांनी दिलेला उमेदवार मान्य केला. नऊ नंबरमध्ये सुद्धा असंच होतं, बरेच इच्छुक उमेदवार होते, विपुल पवार होते, संदीप मो मोरे होते ओपनच्या याला, परंतु जी उमेदवारी बाळासाहेबांनी काँग्रेस पक्षानं जाहीर केली त्या उमेदवाराच्या पाठीमागे ते सक्षमपणाने या ठिकाणी काम करतायत. दहा नंबरमध्ये महिला ओपनच्या उमेदवारीमध्ये खरं तर हिंदूराव पवार आप्पा किंवा ओपनची उमेदवारी म्हणून त्यांची दावेदारी होती, पण ज्यावेळी बाळासाहेबांनी रुपेश शेंडगे यांच्या पत्नीनं उमेदवारी दिली त्यावेळी त्यांनी मोठ्या मनानं कालच वैभवसाहेब बाळासाहेब यांची त्यांच्यावर चर्चा होऊन ते प्रचारामध्ये सक्रिय सुद्धा झालेले आहेत. सांगण्याची भूमिका एवढीच आहे, इच्छुक सगळे भरपूर असताना सुद्धा प्रत्येकानं गेले अनेक वर्षे काँग्रेसची विचारधारा म्हणून ते काम करतायत. स्वर्गीय मगाशी मी सर्वांचा उल्लेख केला पतंगराव साहेबांच्या पासून, यांना मानणारे, यांचा आदर्श ठेवून काम करणारी सगळी मंडळी आहेत आणि त्यामुळे ज्या दिलेल्या उमेदवार आहेत त्या दिलेल्या उमेदवारी संदर्भात कुणी <clears throat> हरकत न घेता खऱ्या अर्थानं सर्वजण प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत. काँग्रेसनं गेल्या नऊ वर्षामध्ये जो काही विकास केलेला आहे तो विकास कामाचा अजेंडा पुढे ठेवून आणि पुढचा जाहीरनामा पुढे घेऊनच काँग्रेस काम करते, ना की काँग्रेस कुठल्या जातीमध्ये धर्मामध्ये भेद करून या ठिकाणी काम करण्याची काँग्रेसची पद्धत आहे. सर्व जातींना एकत्र घेऊन सर्व धर्म समभाव ठेवून काँग्रेस या ठिकाणी काम करते आणि त्याच पद्धतीनं भविष्यामध्ये काम करणार आहे. त्यामुळं विविध विकास कामं जी झाली आहेत ती पुढे येणार आहेत. अजून जाहीर सभा, कोपरा सभा होणार आहेत, बऱ्याच गोष्टी तुमच्या पुढे येणार आहेत, बरीच मंडळी या ठिकाणी बोलणार आहेत. त्यामुळे जास्त काही नाही बोलता काँग्रेसच्या विचारधारेचाच हा आपलं पलूस शहर आहे. गेल्या अनेक वर्षे काँग्रेसचाच बालेकिल्ला राहिलेला आहे. येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा हा आपला काँग्रेसचा बालेकिल्ला आपण अबाधित ठेवावा. थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह प्रभागातील वीस उमेदवार आपणाला निवडून आणायचे आहे. त्यामुळे हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी आपले थेट नगराध्यक्ष आणि वीस उमेदवार यांना निवडून द्या एवढी विनंती करतो. व्यासपीठावरील मान्यवर उपस्थित सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजय असो. वा वा, क्या बात. खर तर सुहास साहेब बोलत होते तेव्हा निश्चितपणानं अभिमान यासाठी वाटत होता, त्यांच्या समोर एकही कागद नव्हता किंवा नावाची यादी नव्हती. मित्रांनो, माहिती आहे तुम्हाला?